29 ऑगस्टला मराठ्यांचं वादळ मुंबईच्या दिशेने येणार म्हटल्यावर मुख्यमंत्र्यांना मूळव्याधच होईल असं म्हणत जरांगे पाटलांनी नांदेडच्या बैठकीत फडणवीस सरकारला दिला इशारा. मराठे मुंबईत येणार म्हटल्यावर फडणवीस म्हणतात पोलीस बघून घेतील. मग जरांगे पाटील प्रचंड चिडले. पोलीस बघतील म्हणजे तू काय आम्हाला मारायला लावतो काय? एक दादा गेला जेलमध्ये, आता दादी लय वळवळ करायला लागली की गेली. मनोज जरांगे पाटील नेमकं काय म्हणाले ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा.
पत्रकारांनी देवेंद्र फडणवीस साहेबाला प्रश्न विचारला, मराठे मुंबईत यायला लागले, त्यांनी काय सांगितलं? पोलीस बघून घेते. बघून घेते म्हणजे का मारायला लावतो काय आम्हाला? आणि काय बघते रे ते आमचं? तुम्ही धमकी द्यायला सत्ता हातात दिली म्हणजे का आमच्या लोकांचे मुर्दे पाडणार का? आपल्याला कचका अवघड आहे. मग नाही ऐकलं का आपण कचाकच घोडे लावित असतो. मला आता इतक्या नोटा दिल्या असत्या, नुसत्या नोटाच खायच्या, नोटाच हागायचं काम होतं. दादा फादा तर मी काही ठुले नाही दादा, अर्धे मोक्यात घातलेत ते दादा डायरेक्ट ढिसकानच करतात. ढिसकान करणारे दादा जेलात आता नुसते शेण पापड्या खातेत. आता एक दादीन राहिली, वळवळ केली की गेली. मराठ्याच्या वाटा गेलं की बाजार उठेलाच. उद्याचे येणे तर मुख्यमंत्र्याला मुळ्यातच झालं म्हणून समजायचं. आता नीट करणारे डॉक्टर आहेत आपल्याकडे. गर्व वाटतो खरंच मला नांदेडचा. ज्या ज्या वेळेस येईन ना लयच ताकदीने नाही आता तुम्ही. एकदा पहिली सभा झाली होती, त्या सभेला मला आतमध्ये जायला 2.5 घंटे लागले होते. आतमध्ये जायला नांदेडची पहिली सभा झाली, तुम्हाला आठवते का? मी आयुष्यभर विसरणार नाही ती सभा. नांदेडच्या भूमीतून जाहीरपणा सांगतो, आरक्षण दिलं तरी मुंबईला जायचं, नाही दिलं तरी मुंबईला जायचं. मराठ्यांनी देवेंद्र फडणवीसला सत्ता दिली, न आंदोलन करता तो मराठ्यांना आरक्षण देईल असं मराठ्यांना वाटलं होतं. पण ज्या दिवशी गोव्याला अधिवेशन घेतलं, ओबीसी बांधवाला दोष नाही द्यायचा, ते अधिवेशन देवेंद्र फडणवीसांनी बोलवलं. यांच्या अधिवेशनालाच मुख्यमंत्री आहे बघा. मग जर मुख्यमंत्र्याचं तुमचं एवढं चांगलं आहे तर अधिवेशन घ्यायची काही गरज आहे का? सरळ जाणार त्याच्या बंगल्यावर, वर्षा बंगल्यावर, त्याला म्हणा हे मागण्याची अंमलबजावणी कर. अधिवेशन बोलवायची गरज काय? समजा सरपंच तुमच्या घरातला आहे, तुम्हाला काय गरज आहे कुणाला म्हणायचे सरपंच सही करतो का, सरपंचाला सापडावं लागल? सरपंचच तुमच्या घरात म्हणल्यावर तुम्हाला काही अडचणच नाही, गावकऱ्याला तरी अडचण आहे.
अशी परिस्थिती त्या दिवशी अधिवेशनात झाली. अधिवेशन येणेच बोलिलं, कानबी यांनीच फुकले मराठ्यांच्या विरोधात आंदोलन करा म्हणून. अशी लोकात चर्चा आहे आणि शंका पण येते आम्हाला, प्रश्नचिन्ह आहे. का शंका येऊ नये? कारण सांगतो त्याचं. त्या दिवशी देवेंद्र फडणवीस साहेब असं म्हणले, मी ओबीसीचं काम करणार, मी ओबीसीसाठी लढणार. मग मराठ्यासाठी कोण लढणार? धनगरासाठी कोण लढणार? गोरगरीब ओबीसीसाठी काय दिलं? नुसतं निवडून यायचं असलं की म्हणायचं मी ओबीसीसाठी लढणार. ओबीसीला दिलं काय? बंजारा समाजाच्या योजनेचे हाल, त्यांच्या आरक्षणाचा हाल, कैकाडी समाजाच्या, राजपूत समाजाच्या आरक्षणाचे हाल आहेत. मराठ्यांच्या आरक्षणाचा विषय नाही, धनगराच्या आरक्षणाचा विषय नाही, मुस्लिमाच्या आरक्षणाचा विषय नाही, दलिताच्या योजनाचा विषय नाही. निवडून येऊस तर फक्त म्हणायचं मी ओबीसीसाठी लढणार. हे ओबीसीनं सुद्धा ओळखलंय. म्हणून ते काय करतोय आता, त्याचे त्याच्याच पक्षातले भाजपचे ओबीसीच्या कार्यकर्ते गोळा करतो आणि त्याचंच अधिवेशन घेतोय. का शंका घेऊ नये? तिथं आल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी पत्रकारांनी देवेंद्र फडणवीस साहेबाला प्रश्न विचारला, मराठे मुंबईत यायला लागले. त्यांनी काय सांगितलं? पोलीस बघून घेते. बघून घेते म्हणजे का मारायला लावतो काय आम्हाला? आणि काय बघते रे ते आमचं? ही कोणची दादागिरी आहे? आणि मराठ्यांना चॅलेंज एवढं सोपं होय, त्याला जर कोणी हाणीन फिनेन म्हणलं ना, मग त्या पाचपट ताकदीनं जात असतंय मुद्दाम. मग मराठा एक या देशावर अशी अवलाद आहे की ते कोणालाच मुजीत नाही. धमकी दिल्यावर तर भूत भेटच नाही. तुम्ही धमकी द्यायलात, पोलीस बघून घेतील. देवेंद्र फडणवीस तुम्हाला या महारतळा गावातून सांगतो, धमकी द्या, आडवा उभा कोणी पण येऊ द्या, मनोज जरांगे आणि मराठे मुंबईत घुसणार म्हणजे घुसणार. काय व्हायचं ते होऊ दे. सत्ता हातात दिली म्हणजे का आमच्या लोकांचे मुर्दे पाडणार का? गरीब मराठ्यांच्या लेकराचं वाटोळ करायचा अधिकार दिला तुम्हाला कोणी? मी हटत नसतो. काही झालं 29 ऑगस्टला मराठे मुंबईत जाणार आहेत. यावेळेस इतके मराठे मुंबईत जाणार आहेत ना, तुम्हाला खरंच सांगतो मी, लयच मराठे मुंबईत येणार आहेत वायबारीने, पहिल्यापेक्षा 5-10 पट. फक्त उद्यापासून एक काम करा, घराघरात जाऊन घरं पिंजून काढा. कुणालाही व्हॉट्सअपवर मेसेज टाकू नका. घराघरात घुसून सांगा, एवढे वेळेस मुंबईला चला, मराठी जिंकायचे ह्या बारीने.
काही झालं तरी मराठ्याच्या डोक्यावर गुलाल टाकायचा म्हणजे टाकायचा. आपला हैदराबादचं गॅजेट आपल्याला घ्यायचं म्हणजे प्रत्येक घरातला मराठा माणूस ओबीसी आरक्षणात चालला. आता माघारी यायचं नाही. सरळ सांगा समाजाला, खरं बोला. ज्यांना मुंबईला राहायचंय त्याने 10-15 दिवसाच्या तयारीने चला, आणि ज्यांना इथं काम आहेत त्यांनी फक्त मुंबईपर्यंत आम्हाला वाटा लावायला आम्हाला एक बी मराठ्याने घरी राहायचं नाही. आम्ही एकदा मुंबईला बसलो, तुम्ही वापस या, मी बघतो ते आरक्षण कसं देत नाहीत ते, आपली भाषा कळते त्यांना. हा, आपल्याला कच का अवघड आहे, मग नाही ऐकलं का आपण कचाकच घोडे लावित असतो. हा, मा जीव माया मराठ्यात आहे, त्यामुळं मराठ्याचे लेकरं बाळं पोरं बाळं मोठे करायची जबाबदारी माझ्या खांद्यावर आहे. मी माझ्या समाजाचं वाटोळं होऊ देणार नाही आहे. आणि तुम्हाला मान खाली होईल तुमचे असं एक बी पाऊल मी 2 वर्षात उचललेलं नाही. आणखीन तुमची शान वाढन हेच काम केलंय. नसता एका गावात इतके लोक येत नसतेत गद्दारी केल्यावर. पठ्ठ्या असा लागलाय तुम्हाला नमुनेबाज, आणि तुम्ही बी मला नमुनेबाजच लागलात. तुम्ही हटनात आणि मी हटनात, देवेंद्र फडणवीस आपल्याला कतारलायच. मला सगळे येडे समजत येत देवेंद्र फडणवीस सोडून. तेव्हा म्हणतो ते येडं नाही, लय रसायन डेंजर आहे म्हणतो ते. गप बसून गप बसून त्याने 3 करोड मराठी आरक्षणात घातले. यावलेवलं तर बोलतच नाही आता. यावलेवलं म्हणतात बोललं तरी मराठी आरक्षणात चाललेत, नाही बोललं तरी आरक्षणात चाललेत, बोलायचंच नको. कारण त्याचं ह्या बारीनं मराठ्याने दुपणच काढ होतं निवडणुकीत. कुंकुण हवा निघत होती त्याच्या इकून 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 अशी. तुमच्यावर जर माझं माया नसते ना मागच फुटलो असतो. मला आता इतक्या नोटा दिल्या असत्या, नुसत्या नोटाच खायच्या, नोटाच हागायचं काम होतं. पण अशी ओरिजिनल अवलादी तुमचं रक्त ऐकून मला मोठं नाही व्हायचं, तुमच्या लेकरा बाळाचं वाटोळं करून मोठं करील, सुखी समाधानी करील तर तुमचेच लेकरा बाळ. तुमच्या लेकराचं वाटोळं करून मी कधीच मोठा होणार नाही. आणि हे 2 वर्षात मी सिद्ध करून दिलंय. हळूहळू 3 करोड मराठी आरक्षणात घातलेत. आता राहिलेले थोडे राहिले ते पुरे घालायचे 29 ऑगस्टला. एकाने पण घरी राहायचं नाही. फक्त मुंबईत ताकद दाखवा, नसता काय होईल ते पण सांगतो. जे आपल्याला विरोध करतात मराठ्याला आरक्षण मिळू द्यायचं नाही, त्यांचं हसू होईल, ते आपल्यावर हसतील, बघा हे मराठी एक आले नाही, आम्ही त्यांना आरक्षण मिळवून दिलं नाही. उगाच छाती बडी ते घेणं देणं. त्यांचं आधीच पोट दुखत आहे 58 लाख नोंदी निघाल्यापासून. सरकारला पण मग अशी ताकद दाखवा ना, एक असा नांदेड जिल्हा बाहेर पडा ह्या बारीने. एकट्या नांदेड जिल्ह्याला 100 किलोमीटर लागलं पाहिजे, एकट्या नांदेडला.
मोटरसायकली, फोर व्हीलर, ट्रॅक्टर, जिपा, टेम्पो, रिक्षा सगळं काढा. किराणा दुकानं बंद ठेवा, टपऱ्या, हॉटेल सगळे बंद ठेवा. आपले व्यवसाय. नोकरदारांना नोकरीला जायचं नाही, रजा टाकून द्यायच्या सगळ्यांनी. लालबागच्या दर्शनाला चाललो म्हणायचं मी गणपती बाप्पाच्या. रजावर लिहितानीच लिहायचं गणपती बाप्पाच्या दर्शनाला चाललो. या 3-4 वर्गाला विनंती करा, मास्तर, डॉक्टर आणि वकील या तिघाजवळ बी गाड्या आहेत. यांच्या गाड्या एवढ्या वेळेस आपल्याला आपल्या लेकरा बाळासाठी बाहेर काढायच्या. आपल्यातला सगळ्यात बुद्धिजीवी वर्ग येवे, आपला मार्गदर्शक आहे आणि आपल्या मार्गदर्शकाला आपण भांडायचं असतं, भांडून बाहेर काढायचं. यांच्याकडे तिघाकडे गाड्या आहेत, हे गाड्या बाहेर काढत नाहीत, आपल्याला साथ देतात, सगळी साथ देतात, पण बाहेर काढत नाहीत, कारण ते आपल्याला फड्यात येत नाहीत. कावळे हागू नये म्हणून ते वरून झाकून ठेवते गाड्या अशा, पण मुंबईला काढीत नाहीत. ह्या बारीनं पुऱ्या गाड्या बाहेर काढायच्या आपल्या बांधवाच्या, एक बी गाडी घरी ठेवायची नाही, एक सुद्धा. राजकारणी मराठी गाड्या बाहेर काढत नाहीत. तुम्हाला अत्यंत महत्त्वाचं काम सांगतो आता, हे कधीच 29 ऑगस्टपर्यंत एकाही इथं बसलेल्या मराठ्यांनी विसरायचं नाही. तुमच्या गावातले मराठ्यांचे जेवढे ग्रामपंचायतचे सदस्य आहेत, तेवढ्याला सांगायचं मुंबईला चल. सरपंच, माजी सरपंच, चेअरमन यांना सगळ्यांना सांगायचं, तुला मोठं करताना आम्ही रात्रंदिवस प्रचार करतो, आता आम्हाला मोठं करायची वेळ आली, आमचे लेकरं मोठं करायची वेळ आली, मुंबईला चल. जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समितीचा सदस्याच्या पाय पडून सांगायचं मुंबईला चल. आजी माजी सगळे सभापती, उपसभापती, खासदार, आमदार, मंत्री, माजी आमदार सगळ्यांना सांगायचं मुंबईला चल. नगरसेवक, महापौर, नगराध्यक्ष, भावी जिल्हा परिषदचे सदस्य, भावी आमदार, जिल्हा अध्यक्ष, जिल्हा प्रमुख, सगळ्या पक्षाचे शहर अध्यक्ष, तालुका अध्यक्ष, मराठ्यांचे असणारे सगळ्यांना सांगायचं मुंबईला चल. आणि एवढं सांगून जर तो नाही आला, तुम्ही त्याला काही बोलू नका, तुम्ही फक्त नाव मला द्या, हे आला नव्हता, त्याचा बाजारच उठवतो, त्याला पारडच म्हणून समजायचं. तेव जाणं मी जाणं, तुम्ही टेन्शनच नाही घ्यायचं, फक्त नाव सांगा. आपण मुंबईला गेल्यावर हे गल्लीत हिंडत होतं, तुम्ही मुंबईला जाणार आहे, तुम्हाला माहित नाही मागं कोण आहे. घरी ताईला सांगून ठेवायचं, मी मुंबईला चाललोय, मागं गल्लीत कोण हिंडतं मला माहित नाही, गल्लीत कोण कोण हिंडतंय माघारी आल्यावर सांग. ताई बरोबर सांगते आपल्याला, ह्यो गल्लीत हिंडत होता, त्याचा बाजार उठायची जबाबदारी मनोज जरांगेची, तुम्ही टेन्शनच घ्यायचं नाही. तो किती दादा असून द्या, दादीन असून द्या, दादा फादा तर मी काही ठुले नाही दादा, अर्धे मोक्यात घातलेत, काही ठुले नाहीत दादा फेदा. तिकडे इतके दादा तर नाहीतच तुमच्याकडे, ते दादा डायरेक्ट ढिशकानच करतात. ढिशकान करणारे दादा जेलात आता नुसतेच शेण पापड्या खातेत. हा, आता एक दादीन राहिली, वळवळ केली की गेली. हा, हा, वळवळ करायची नाही, फक्त मजेन राहायचं. मंत्री होय काय व्हायचं तर होय, मराठ्याच्या वाटा गेलं की बाजार उठिलाच. तुम्ही ते टेन्शनच घेऊ नका दादाचं. चांगले चांगले दादा केकताडात झोपलेत आंतरवालीत. काही काही रच्चे आलेत आमच्या तिकडच्या खासदाराला घेऊन हळूच. जाऊ का मी, पडन का काय? म्हणलं मला काय माहीत पडन का काय आता. ते म्हणले लय बेकार चाललंय. म्हणलं चलून दे मग. यांना आपल्या लेकराला मोठं नाही केलं की यांना सुट्टी द्यायची नाही. सण बुवारं पुन्हा येतील, पण आरक्षण नोकरी जर गेली तर पुन्हा येणार नाही. लेकरा बाळाचं वाटोळं करू नका.
यावर आता तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.